स्थानीय लोकाधिकार सेना महासंघामुळे महाराष्ट्र सुरक्षा रक्षक मंडळाच्या कर्मचाऱ्यांच्या मागण्या झाल्या मान्य.
कोण म्हणतो देणार नाही? कोण म्हणतो देणार नाही? आवाज कुणाचा? स्थानिक लोकाधिकार सेना महासंघाचा, लोकाधिकार सेना महासंघाचा पाहिजे, समाजाचा हक्क मिळालाच पाहिजे. हमसे जो टकराएगा, हमसे जो टकराएगा, अरे हम सब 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 हम सब.
सगळे एकदम नको.
ऍप्लिकेशन द्यावे, आम्ही लगेच त्यांना ड्युटीला घेऊ आणि बोर्डाची सध्याची
नाही, इंडिव्हिज्युअल ऍप्लिकेशन का द्यावं?
सर सर
तुम्हाला जर एमटीएनएल पगार देत नाही, तुम्ही सगळी एमटीएनएल ची सिक्युरिटी विड्रॉ करा, सगळी. कोणाचं इंडिव्हिज्युअल लेटर द्यायचा प्रश्नच येत नाही.
काही सिक्युरिटीना एमटीएनएलचंच युनिट लागतं.
तुम्ही त्यांना लेटर पाठवा की ट्वेंटी फोर आवर्स मध्ये, फॉर्टी एट आवर्स मध्ये तुम्ही जर या सुरक्षा रक्षकांचा पगार आम्हाला अदा केला नाही तर आम्ही तुमची अठ्ठेचाळीस तासात सिक्युरिटी विड्रॉ करतो. पाठवा तुम्ही त्यांना, नोटीस द्या तुम्ही त्यांना.
उद्या तिथं उद्या तिथं प्रायव्हेट येईल साहेब.
कोण म्हणतो देणार नाही? छत्रपती शिवाजी महाराज की, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. इन्कलाब, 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 इन्कलाब. शिंदे साहेब आगे बढ़ो, शिंदे साहेब आगे बढ़ो. शिवसेना स्थानीय लोकाधिकार महासंघाचा, स्थानीय लोकाधिकार महासंघाचा, स्थानीय लोकाधिकार महासंघाचा. कोण म्हणतो देणार नाही? कोण म्हणतो देणार नाही? कोण म्हणतो देणार नाही? इन्कलाब, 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 इन्कलाब.
इन्कलाब जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबाद, इन्कलाब.
जे कॉन्ट्रॅक्ट आहे ते त्यांना नोटीस पाठवणार आहेत की जर आम्हाला बहात्तर तासात तुम्ही या लोकांचा पगार दिला नाही तर आमची तुमची सुरक्षा रक्षक जे आम्ही सप्लाय करतो ते आम्ही बंद करणार आहे. Number one. Number two, ज्यांना एम टी एन एलमध्ये नोकरी करायची नाही त्यांनी ताबडतोब अर्ज द्या. तुम्हाला त्यांना मेट्रोसारख्या अन्य काही ठिकाणी सुरक्षा रक्षकांची गरज आहे, तुम्हाला तिकडे पाठवण्यात येईल. दुसरं, तुम्हाला प्रत्येकाचं दर महिन्याला पंधरा हजार रुपये प्रमाणे जेवढ्या महिन्याचं वेतन थकलेलं आहे प्रत्येक महिन्याला पंधरा हजार रुपयाप्रमाणे तुम्हाला आता ते ताबडतोब ॲडव्हान्स देणार आहेत. त्याच्याकरता तुम्ही प्रत्येकाने त्यांना अर्ज द्यायचा आहे की माझा एवढ्या महिन्याचा पगार थकलेला आहे तर मला तुम्ही ॲडव्हान्स द्यावा म्हणून. तर प्रति महिना पंधरा हजार रुपयेप्रमाणे तुम्हाला ते ॲडव्हान्स देणार आहेत. या तीन मागण्या आपल्या त्या मेन होत्या त्या झालेल्या आहेत. आणि त्याच्यानंतर जेव्हा एम टी एन एलकडनं तुम्हाला पगार येईल तेव्हा त्या पगारातनं तुमचे हे पंधरा हजार रुपये दिलेले पर महिन्याचे प्रत्येक महिन्याचा जो ॲडव्हान्स आहे तो त्याच्यातनं वजा करून तुम्हाला बाकी पगार दिला जाईल. आणि एम टी एन एलची सिक्युरिटी आम्ही त्यांना विड्रॉ करायला सांगितलेली आहे. त्याप्रमाणे ते आता
अरे मुंबई आमच्या बापाची,
त्याप्रमाणे
अरे मुंबई आमच्या हक्काची, अरे मुंबई आमच्या हक्काची. अरे अरुण मोरे आगे बढ़ो, अरे अरुण मोरे आगे बढ़ो, अरे अरुण मोरे आगे बढ़ो.
त्याप्रमाणे ते विड्रॉ करणार आहेत सगळी सिक्युरिटी आणि तुमचा हा प्रॉब्लेम सॉर्ट आउट झालेला आहे. ज्यांना आता एम टी एन एल मध्येच पाहिजे असेल त्यांच्याकरता आम्ही काही करू शकणार नाही, मग त्यांनी तिथे राहावं. पण ज्यांना नाही राहायचंय त्यांना दुसरीकडे डिप्लॉय करायला ते तयार आहे. ठीक आहे.
पंधरा हजार रुपये प्रति महिना जेवढ्या महिन्याचं वेतन थकीत आहे ते वेतन मिळवण्यासाठी कुठलीही गडबड न करता तुमच्यातले दोन जण तुम्ही नॉमिनेट करायचे. डुप्लिकेशन टाळा, सगळ्यांनी व्यवस्थित पत्र व्यवहार करायचा आहे याची जबाबदारी कुणीतरी घ्या. प्रत्येकाने वेगवेगळ्या पद्धतीने घेतल्यामुळे गोंधळ उडेल. दिवाळी तोंडावर आहे, प्रत्येकाच्या घरात गोडधोड येणं हे महत्त्वाचं आहे. त्यामुळे आपल्यातीलच दोन जण, सुदर्शन मोरे आणि कोणीतरी एक जबाबदारी घ्या. सगळ्यांचा पत्रव्यवहार, जे अर्ज असतील ॲडव्हान्ससाठीचे ते एकत्र करा आणि ते सगळं साचेबद्ध पद्धतीने तुम्ही ऑफिसमध्ये जमा करा, जेणेकरून त्यांचंही म्हणणं आहे की बँकांना कदाचित सुट्ट्या असतील, लवकरात लवकर आमच्याकडे डेटा जमा झाला तर आम्ही बँकेत सबमिट करून आम्ही ही ॲडव्हान्सची व्यवस्था करू शकू. तर याचीही तुम्ही जबाबदारी घ्या. या प्रकारे अंमलबजावणी होईल तर आपण जे आंदोलन करतोय याला यश मिळेल.
आम्हाला त्यांनी सांगितलं की ज्या कामगारांना चार महिन्याचं थकीत वेतन मिळालेलं नाही त्या चार महिन्याच्या थकीत वेतनापोटी प्रत्येकाला प्रति महिना पंधरा हजार रुपयेप्रमाणे आम्ही सगळ्यांना आता ताबडतोब ॲडव्हान्स देऊ, प्रत्येकाने त्यासाठी अर्ज करायचा आहे. एम टी एन एलकडनं जो पगार थकलेला आहे त्या थकलेल्या पगारापोटी आणि एम टी एन एलचं हे जे वारंवार असं घडतंय त्याच्यासाठी आम्ही त्यांना नोटीस पाठवून त्यांच्याकडचं आमचं सिक्युरिटी कॉन्ट्रॅक्ट आम्ही रद्द करायची त्यांना नोटीस पाठवतो आहे आणि या पगारासाठी आम्ही काम करतो आहे. दुसरी गोष्ट, ज्या कामगारांना एम टी एन एलमध्ये कामच करायचं नाही आहे याच्यापुढे त्यांनी अर्ज दिल्यानंतर त्यांना ताबडतोब दुसरीकडे डिप्लॉय करे करू असंही सांगितलेलं आहे.
दिवाळी दोन दिवसावर येऊन ठेपलेली आहे.
त्यांनी उद्या अर्ज दिले तर ते दिवाळीच्या आधी ॲडव्हान्स प्रत्येकाला द्यायला तयार आहेत.
तुला काय वाटतं वाटतं तुम्हाला?
आता आमच्या शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब यांनी आम्हाला प्रथमच सांगितलं होतं की दिवाळी सगळ्यांची गोड झाली पाहिजे, म्हणून अरुण मोरे या सगळ्या आमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना, सग भांबरे वगैरे या सगळ्यांना आम्हाला बोलावून घेतलं. गजानन कीर्तिकर, डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी सांगितलं आहे, तुम्हाला कुठे वरती अडचण आली तर केंद्रामध्ये असो कुठेही असो मिनिस्ट्रीपर्यंत आमचं काम आहे, पण जागेवर जाऊन तुम्ही त्यांचे हक्क मिळवून द्यायचे. त्याप्रमाणे आम्ही ती कारवाई केलेली आहे आणि इथल्या व्यवस्थापनाने सुद्धा आम्हाला चांगलं सहकार्य केलं, त्यांचेही मी आम्ही आभार व्यक्त करतो. आणि अगदी शांतताप्रिय पद्धतीने जसं स्थानिक लोकाधिकार समितीचं कार्य आहे त्याचा वारसा आम्ही जतन ठेवला आहे, बाळासाहेबांचे विचार आम्ही पुढे नेत आलो आहे आणि ह्याच्याही पुढे घेऊन जाऊ. आणि हा सगळ्यांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा देऊन मी इथेच थांबतो.